नमस्कार, मी प्राची परचुरे वैद्य. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा. आज मी आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकऱ्यांसाठी कविता लिहिली आहे, ती तुमच्यासमोर प्रस्तुत करते. कवितेचं शीर्षकच आहे वारकरी. मुखी नाम असे सदा विठू माऊलीचे, मुखी नाम असे सदा विठू माऊलीचे, तुळशी माळ गळ्यात हृदयात स्थान विठ्ठलाचे, तुळशी माळ गळ्यात हृदयात स्थान विठ्ठलाचे. हाती मृदुंग चिपळ्या वीणाही झंकारती, हाती मृदुंग चिपळ्या वीणाही झंकारती, विठ्ठल रखुमाईच्या नामाने आसमंत दुमदुमती, विठ्ठल रखुमाईच्या नामाने आसमंत दुमदुमती. नाही कुणाशी स्पर्धा नसे कसली आसक्ती, नाही कुणाशी स्पर्धा नसे कसली आसक्ती, एक जोडी कपड्यावरही वारकरी समाधानी राहते, एक जोडी कपड्यावरही वारकरी समाधानी राहते. मुखावर नसे चिंता टाकुनी भार पांडुरंगावर, संसाराची नैया सहज होत असे पार. मुखावर नसे चिंता टाकुनी भार पांडुरंगावर, संसाराची नैया सहज होत असे पार. पांडुरंगाचे घेत गोड नाम वारीत रमतो वारकरी, पांडुरंगाचे घेत गोड नाम वारीत रमतो वारकरी, भजन कीर्तन नामस्मरणात पूर्ण होत असे वारी, भजन कीर्तन नामस्मरणात पूर्ण होत असे वारी. कळस दिसता पंढरीचा तृप्त होते मन, कळस दिसता पंढरीचा तृप्त होते मन, याची देही याची डोळा पाहती भान हरपून, याची देही याची डोळा पाहती भान हरपून. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.